नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव SUYOG NIKAM आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आपला आजचा विषय आहे PM किसान सन्मान निधी अर्थात PM kisan. आज 24 फेब्रुवारी 2025. आजपासून PM किसान सन्मान निधीच्या 19व्या हप्त्याचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यात पडायला सुरुवात झाली आहे. तर सर्व शेतकरी मित्रांना आनंदाची बातमी आहे की आज सर्व शेतकरी मित्रांना PM किसान सन्मान निधीचे 2000 रुपये त्यांच्या खात्यात मिळतील. हा 19वा हप्ता आहे. तरी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसानचे हे 2000 रुपये पडायला सुरुवात झालेले आहे. व अजून कोणी ॲग्रीस्टॅक अर्थात शेतकरी कार्ड काढले नसतील त्यांनी लवकरात लवकर हे शेतकरी कार्ड काढून घेणे गरजेचे आहे, जेणेकरून जो तुम्हाला पुढचा जो हप्ता आहे तो तुम्हाला भेटू शकतो. तुम्ही जर ॲग्रीस्टॅक व म्हणजे शेतकरी कार्ड हे जर काढलं नाही तर हे तुम्हाला पुढचा हप्ता मिळणार नाही आहे. तर सर्वांनी लवकरात लवकर हे शेतकरी कार्ड काढून घेणे गरजेचे आहे. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.